मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून.
नमस्कार मित्रांनो, मी सोहम मेस्त्री Gajali kokanatil या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणामध्ये विविध विधींनी साजऱ्या केल्या जाणाऱ्या लग्न सोहळ्याची मजा काही वेगळीच असते. तर मित्रांनो, यामधील एक विधी म्हणजे नवरा नवरीला केले जाणारे केळवण. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आम्ही अमृता दिदीला केलेले केळवण.
बरोबर. हम्म. हो. हम्म. काय नाही. हा चालू करतो.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनल असाल तर सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.